गिरगाव शोभायात्रेमध्ये आपण आहोत आणि सुमित आणि रेश्मा मस्त तयार होऊन इथे आलेत शोभायात्रेमध्ये सहभाग घ्यायला. खूप स्वागत Rajshri Marathi मध्ये. कसे आहात?
मस्त,
मस्त. सगळ्यात आधी तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला सुद्धा. रेश्मा कशी आहेस?
छान, मस्त आणि खूप सुरेख सुंदर दिसतेस तू.
Thank you so much. बरं, कोणाला क्रेडिट आहे आजच्या या लुकचं? Gudi Padwa special look.
Ready केलंय.
माझ्या बायकोने. <laughs>
Wow Reshma,
अ, म- धनास पैठणी म्हणून आहे, तिने माझ्यासाठी पैठणीचा ब्लाऊज, कारण पाडवा म्हटल्यावर मेजॉरिटी सगळे काठपदराच्या साड्या आणि माझ्याकडे असाच लाल रंगाचा एक अ, शालू होता, तर म्हटलं तो नको घालूया कारण खूप मॅच व्हायचे शक्यता असते आणि बहुरूपाची ही साडी मी म्हटलं सिम्पल आपण जाऊया यावेळेस.
गिरगाव शोभायात्रा म्हणजे आता मी इथे फॉरेनर्स पण बघितले जे ब- अनुभवायला आलेत. तुमची पहिली ओळख कधी झाली शोभायात्रेची? सगळ्यात पहिले कधी गेला होता शोभायात्रेमध्ये?
मी खरं तर आज पहिल्यांदा आलोय. म्हणजे मुंबईत इतकी वर्ष झालो पण कधी येणं नाही झालं. म्हणजे गुढीपाडव्याला मोस्ट ऑफ the time मी गावीच गेलोय. गावी आपल्या घरी उ- गुढी उभारते आणि आज या स्टार प्रवाहाच्या टीमने आज आम्हाला इथे बोलवलं आणि इथं यायला मला चान्स मिळाला. खरंच खूप छान वाटतं हा सगळा माहोल बघून आणि खरंच खूप एक्सायटेड आहे मी आज. आणि
रेश्मा,
मी स्टार प्रवाहाच्या निमित्तानेच याआधी अ, दोन तीन वेळा येऊन गेले शोभायात्रेत. ही माझी तिसरी वेळ आहे आणि अ, इथलं वातावरण, चैतन्य, उत्साह जे असतं ना ते खूपच सॉलिड असतं. म्हणजे आपण अ, तुम्ही बघाल तर आता इथे हे पण बघा, इतके सुंदर रेडी झाले आहेत. सो ते चैतन्य, उत्साह अंगात सळसळतो आणि इथे पण नाचायला मजा येते ढोल पथकावर, ते जास्त मला आवडतं.
याआधी असं ढोल ताशावर जोरात नाचणं असं कधी घडून आलंय?
हो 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 बऱ्याचदा. म्हणजे पुण्यात असताना गणपती मिरवणूक आणि बऱ्याच ठिकाणी असं ढोल ताशा वगैरे ते अनुभव घेतलेले आहेतच. पण गुढीपाडव्याला सुद्धा म्हणजे मी जिथे राहतो गोरेगावमध्ये तिथे सुद्धा हे होतं. पण गिरगावमधली गुढीपाडवा आणि ती स्वागत यात्रा ती खास असते. त्यामुळं कमाल आज धमाल होणार आहे.
रेश्माचा काय एक्सपिरियन्स आहे? कधी डान्स केला एवढा बेबाक?
अगं भरपूर, म्हणजे <laughs> कॉलेज म्हणू नको, शाळा शाळेपासून म्हणू नको, गणपती उत्सवात आणि अ, इतकं नाचले मी. नाशिक ढोल वाजला की मला नाचावंसं वाटतं आणि आज पण मी नाचणार आहे.
खूप कॉम्प्लिमेंट दिली की नाही एकमेकांना काय?
हो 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 हो
हो हो दिले. आम्ही कोइन्सिडेन्सली थोडंसं मॅच झालो, आम्हाला माहीत पण
हिरो
थोडं थोडं मॅच झालं.
नव्हतं की काय घालणार आहोत.
पण मालिका सुरू झाली आणि प्रेक्षकांचं खरंच खूप छान प्रेम मिळतंय याला आणि तुमच्या दोघांची एक असं ना की ती जोडी क्लिक होणं ते तसं झालंय. आम्ही सोशल मीडियावर कॉमेंट वाचतोय. आज जर मी तुम्हाला म्हणाले की या गुढीपाडव्याच्या निमित्तानं कुठल्या संकल्पाची गुढी तुम्हाला उभारायला आवडेल या वर्षात, तर ते काय?
संकल्प हाच आहे की आम्ही जे काही काम करतोय ते अगदी प्रामाणिकपणे आमच्याकडून असंच काम होत राहू दे आणि अ, प्रेक्षकांचं प्रेम जे आम्हाला मिळतंय ते अजून भरभरून मिळू दे, हा एक संकल्प आहे. आणि तेच आहे की काम आमचं अगदी प्रामाणिकपणे प्रेक्षकांपर्यंत पोहोचतं.
रेश्मा?
माझ्यासाठी माणूस म्हणून दर दिवशी आपण ग्रो झालो पाहिजे आणि अ, झालेल्या चुका, माणूस म्हटलं की चुका होतात, घरोघरी मातीच्या चुली प्रत्येकाच्या आयुष्यात घडतं, पण त्या चुकांची पुनर् पुनरावृत्ती नको व्हायला आणि माणूस म्हणून अ, दरवर्षी छान घडत जावं हीच माझी संकल्पना आहे.
पण आज तू खरंच आदर्श सून दिसतेस जे तू म्हणाली होतीस. Thank you so much आणि गुढीपाडव्याच्या पुन्हा एकदा शुभेच्छा दोघांनाही.
तुलाही तुलाही.
Thank you, thank you so much.